नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश. आज आपण नागपूर जिल्ह्यातील भिवापूर या भागामध्ये आलेलो आहे. या भागामध्ये लाल मिरचीची मोठ्या प्रमाणात अ, लागवड होत असते. तरी सध्या आपण एका मिरचीच्या प्लॉटवर आहे. इथे ट्रान्सप्लांटिंग झालेली आहे आणि सगळ्यांना माहीत आहे की स सर्वत्र सध्या पावसाचे खूप मोठ्या प्रमाणात कंडिशन आहे, सगळीकडे पाऊस पडत आहे. तरी <clears throat> आणि हा जो पाऊस पडल्यानंतर अज अजूनही दोन ते तीन दिवस पाऊस सांगितलेला आहे, पण ज्यानंतर वातावरण उघडेल, वातावरण क्लिअर होईल, अशा कंडिशनमध्ये आपल्या मिरची पिकामध्ये अ, खूप मोठ्या प्रमाणात बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्याची खूप दाट शक्यता आहे. तरी अशा अ, बुरशीजन्य रोगांपासून वाचण्याकरिता काही उपाययोजना करणे फार महत्त्वाचे आहे. जर आपण अ, यामध्ये जर ड्रेंचिंग केली, अ, जसे की अ, स्पोरिडेक्स <clears throat> पाचशे ग्रॅम, त्यासोबत अ, विरिडेक्स पाचशे ग्रॅम व त्यासोबत वॅम एच डी शंभर ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यात टाकून जर आपण याची ड्रेंचिंग केली तर अ, जे उद्भवणारे अ, बुरशीजन्य रोग आहे, जसे की कॉलर रॉट आहे, मर रोग आहे किंवा बॅक्टेरियल विल्ट आहे, अशा प्रकारच्या ज्या रोगांपासून आपण खूप चांगल्या प्रकारे आपल्या मिरचीला वाचवू शकतो. धन्यवाद.